सत्तावीस लाख लाडकीच्या घरी पोहोचणार अंगणवाडीच्या ताई. अंगणवाडीच्या ताई कोणकोणते प्रश्न विचारणार आणि लाडकी बहिणींच्या अर्जाच्या पडताळणीचे निकष कोणते आहेत, चला आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार छाननी, या निकषांवर निकषांवर होणार पडताळणी. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जाणार आहे. योजनेत जवळपास लाखो महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आहे. त्या महिलांची आता छाननी केली जाणार आहे. दरम्यान या पडताळणीचे निकष काय असणार आहेत, कोणत्या आधारावर ही पडताळणी होणार आहे, त्याबाबत सर्व माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचे पडताळणीचे निकष कोणते आहेत आणि अंगणवाडी सेविका काय प्रश्न विचारणार, चला तर जाणून घेऊ. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष असावे. जर जास्त वय असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. इतर सरकारी योजनांचा म्हणजेच संजय गांधी निराधार योजना आणि नमो शेतकरी योजना याशिवाय इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असाल तर तुमच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. जर एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असतील तर त्यांच्या अर्जांचा तपासणी देखील सुरू आहे. जर एका कुटुंबातील दोन लाभार्थी असतील तर त्यापैकी तीन जर लाभार्थी असतील किंवा त्यापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर फक्त दोनच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या कुटुंबात चार चाकी वाहन आहेत त्यांचाही लाभ आता बंद केला जाणार आहे. या उलट जर एखाद्या कुटुंबात ट्रॅक्टर असेल तर मात्र अशा महिलांचा लाभ बंद होणार नाही. आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्यांचा देखील लाभ बंद केला जाणार आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर महिलांचा लाभ पूर्णपणे बंद होणार आहे. जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन ही पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका महिलांच्या घरी जाऊन प्रश्न विचारणार आहेत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहेत. त्यानंतर या सर्व महिलांनी महिलांची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात दिली जाणार आहे. त्यानंतरच अशा महिलांचा लाभ बंद केला जाणार आहे. तर यापुढचे लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत ते जाणून घेऊ.
लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असली पाहिजे. तिचे वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावे. अर्जदाराचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. तसेच अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असावे. लाडकी बहीण योजनेसाठी नेमकं कोण पात्र नाही? एकत्रित वार्षिक कुटुंब अडीच लाखांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता असेल तर त्या महिला योजनेसाठी अपात्र आहेत.